गुवाहाटीला जाताना शेतकऱ्यांना विचारलं काय उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना विचारलं काय त्यांनी चार टबमध्ये कुठेही शेतकऱ्यांसाठी आवाज उचलली कुठेही शेतकऱ्याच्या हिताची बाजू मांडली ते एकनाथ शिंदेसाहेबांना भेटले त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो मला एम सी द्या किती लाचारी असली पाहिजे बच्चूपूर्ण एकाचाही पाठिंबा घेतला नाही आवश्यक पहिले सांगायला पाहिजे ना आम्ही नवराबाई फोका आल ग्राहक काय असं आहे माझं म्हणणं की ते दोन वेळा मंत्री होते पालकमंत्री होते आज शेतकऱ्याच्या मुलांनी जे प्रवीण टायडे आहे शेतकऱ्याच्या मुलांनी त्यांचा पराभव केला आज किती सोंग मांडले तरी ते चार वेळा आमदार असताना त्यांनी हे वक्तव्य का नाही केलं का नाही ते राजकीय नेत्यांच्या घरासमोर त्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलं की मुताला पाहिजे ते का नाही केलं आज त्यांनी त्या ठिकाणी गुवाहाटीला जाताना शेतकऱ्यांना विचारलं काय उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री, मंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना विचारलं काय त्यांनी चार टर्ममध्ये कुठेही शेतकऱ्यांसाठी आवाज उचलली नाही कुठेही शेतकऱ्याच्या हिताची बाजू मांडली नाही ते सत्तेमध्ये होते पॉवरमध्ये होते मंत्री होते पालकमंत्री होते चार वेळा आमदार होते तेव्हा त्यांनी कापण्याच्या भाषा केल्या नाही आत्ता फक्त मला जे माहीत आहे ते एकनाथ शिंदेसाहेबांना भेटले त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो मला एम एल सी द्या मला कुठंतरी राजकीय पुनर्वसन माझं करा कुठंतरी मला राजकीय कुठंतरी मला पद द्या अशा प्रकारचं कमिटमेंट जर आम्हाला हे सरकार करत असेल तर मी आंदोलन हे शेतकऱ्यासाठी मांडलेलं सोंग बंद करायला तयार आहे अशा प्रकारचं नेहमीप्रमाणे ब्लॅकमेल सरकारला करण्याची त्यांनी पाऊल उचललेलं आहे आज मला एवढंच म्हणणं आहे दिवाळी आहे दिवाळीच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो लाख त्यांची दिवाळी जाव पण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन स्वतः मोठं होऊ नका लढाचं आहे तर चार वेळा मी जेलामध्ये होतो माझी किडनी जर कुठल्याही डॉक्टरकडनं चेक केली तर एक किडनी मी शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये गमावलेली आहे दोन दोन हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी मिळून दिलेले आहे म्हणून आंदोलन पाहिजे तर मनातनापासून पाहिजे लढवई पद्धतीचं पाहिजे कुठेही सोंग मानून स्वतःसाठी प्राप्त करण्यासाठी आंदोलन करू नको म्हणजे लक्ष्मीपूजन सोडलं प्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू नावाची जप घेतात मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल लगेच स्क्रिप्ट आली असं आता वाचून दाखवा मीडिया समोर बच्चीकडून शेतकरी मजूर आमचा दिव्यांग मच्छीमार आणि आमच्या मेंढपणासाठी लढताय तुम्ही आळवे वा आता येणार हे आळवे त्यांना शेतकरी मजुरांचं काही लेन नाहीये नाही आहे माझ्या आमदारकीचे काय विचार करताय तुम्ही किती लाचार आहे हो तुम्ही थोडं बघा तुम्ही पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून याच्या वेळेस माझे फोटो लावले होते भातकुलीत आणि विसरलंय सगळे आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचे पाठिंबा घेऊन लढताय किती लाचारी असली पाहिजे बच्चूकडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात आम तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरतं आहे बच्चूकुळ आयुष्यभर स्वाभिमानासारखं जगला आहे आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय एक मध्ये बायको भाजपा मध्ये ही ही नवटंकी नाही वाटत तुम्हाला थोडीशी वाटते का लाज असं तर आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही आणि शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न मेल्यावरही मरेपर्यंतही जिवंत असेपर्यंतही बच्चीकडून कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ तुम्ही जा लाय चाटाला तिकडे थोडी करण्यासाठी दोघे एकत्र आल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केलेला आता हे दोघ जण काय एकत्र नाही ते राज ठाकरे उद्धव ठाकरेच काय बोलताय तुम्ही तुम्ही काय एकत्र नाही दोघे म्हणून अलग अलग थोड्या करायचे का अल्लग अल्लग करा तुम्हाला तुम्ही एकत्र का आणि ते पहिले सांगा ते भाजपचे बिचारे जुने कार्यकर्ते कित्येक वर्षापासून मार मार मेले गुन्हे दाखल करून घेतले अंगावर ते राहिले माग आणि तुम्ही झाले समोर सगळे सत्तेची मजा तुम्ही घेताय आणि सगळे सत्ता नसताना जे मेले कार्यकर्ते भाजपामध्ये राहून त्याचं काय थोडी वाटू द्या